शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पी एम किसानचा शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी, एकोणीसव्या हप्त्याची यादी जाहीर. यादीमध्ये तुमचं नाव बघा, तुमची अपात्र आहात का पात्र आहात ते पण आपण बघणार आहोत. तुम्हाला यादी जर बघायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या गावानुसार यादी आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पी एम किसानची एकोणावीसशे हप्त्याची यादी बघण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर क्रोम ब्राउझरवर यायचे आहे. क्रोम ब्राउझरवर आल्यानंतर P M Kisan P M Kisan असे टाईप करून सर्च करायचे. सर्च केल्यानंतर अशा प्रकारे पी एम किसानची वेबसाईट ओपन झालेली आहे. सर्वात अगोदरची वेबसाईट दिसेल तुम्हाला शेतकरी मित्रांनो, ही जी अगोदर पी एम किसान सन्मान निधी याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पी एम किसानची वेबसाईट ओपन होते. हे बघा शेतकरी मित्रांनो, इथे खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथं तुमची जर ई के वाय सी बाकी असेल तुम्ही इथून एक ई के वाय सी पण करू शकता. हे बघा, इथं ती एक के वाय सी पण करू शकता. न्यू फार्मर रजिस्ट्रेशन जर करायचं तरी करू शकता. इथं खाली mobile number update mobile number update पण करू शकता. तुमचं जर जुनं सिम कार्ड बंद पडला असेल, मोबाईल हरवला असेल, तुम्ही नवीन तुमचा मोबाईल नंबर अपडेट करू शकता. आता नवीन अपडेट आलेलं आहे, स्टेटस पण बघू शकता. तर आपल्याला चला आता खाली परत बघूया. इथे बघा, P M Kisan under scheme income support. आता दर वर्षाला सहा हजार रुपये मिळणार प्रत्येक शेतकऱ्याला, आता मिळत होते, आता त्यात वाढ करण्यात आले, ते सर्वांना परत इथे अपडेट होईल. हे जुनं अपडेट आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, वरती आल्यानंतर आपल्याला एक पी एम किसानची पात्र एकोणीसव्या हप्त्याची पात्रधारकांची लिस्ट बघायची. तर आपल्याला इथे बघा, इथे दिलेले बेनिफिशरी लिस्ट. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता बेनिफिशरी लिस्ट. बेनिफिशरी लिस्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या अशा प्रकारे ही वेबसाईट परत ओपन होईल. इथं आपल्याला व्यवस्थित माहिती भरायची आहे, स्टेट स्टेट जिल्हा सर्व माहिती भरायची आहे. तुम्हाला भरून दाखवतो. हे बघा, इथं आपल्याला आपलं स्टेट निवडायचं आहे. तुमचं जे स्टेट आहे ते इथं टाकून घ्यायचं आहे. परत जिल्हा, डिस्ट्रिक्ट, जिल्हा टाकून घ्यायचा आहे. सब डिस्ट्रिक्ट, तुमचा तालुका, मग तालुका कोणता आहे ते टाकून घ्यायचं आहे. तालुका टाकल्यानंतर अशा प्रकारे बघा, परत तुम्हाला इथे विचारेल, पर परत तालुका टाकून घ्यायचा आहे. ब्लॉक लेवल विचारेल तुम्हाला, ब्लॉक लेवलमध्ये पण जो तुम्ही तालुका टाकला आहे तोच टाकून घ्यायचा आहे. विलेज, तुमच्या गावाचं नाव बघायचं आहे, याच्यामध्ये लिस्टमध्ये तुमच्या गावाचं नाव काय आहे ते व्यवस्थित बघून सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
सिलेक्ट केल्यानंतर इथे दिलेलं बघा गेट रिपोर्ट, इथे गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केलं अशा प्रकारे तुमच्या गावाची तुमच्या नावासहित पूर्ण सिरियल नंबरनुसार इथे नावानुसार पूर्ण यादी पात्रधारकांची इथं ओपन झालेली. हे बघा, मेल फिमेल मेल फिमेल सर्व लाभार्थ्यांचे नावं इथे दिसतंय. बघा, खाली येऊन तुमचं नाव जर या लिस्ट एवढ्या पेजमध्ये सापडलं नाही तर इथे दोन नंबर पेज इथं सिलेक्ट करायचं आहे. इथे तुमचं शेवट शेवटी नाव असू शकतं. तुमचं नाव जर वाय एक्स वाय झेडवर असेल तर हे फट नावाच्या फर्स्ट लेटरपासून सिरियल नंबर चालू होतो. अशा प्रकारे तुम्ही तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात, तुम्हाला एकोणीस हप्ता मिळेल का नाही हे बघू शकता. तुमचं जर नाव या लिस्टमध्ये असेल तर तुम्हाला शंभर पर्सेंट हे एकोणवीसवा हप्ता नमो शेतकरीचा सहावा हप्ता दोन दोन हजार रुपये अशी चार हजार रुपये पुढच्या महिन्यामध्ये अठ्ठावीस तारखेला वितरित होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं लवकरात लवकर नाव बघून घ्या. नाव ब जर तुमचं नसेल तर याच्या मागे एक ऑप्शन दिलेलं आहे बघा, इथे तुम्ही इथे स्टेटस बघू शकता. इथे स्टेटसमध्ये ओपन करून तुम्ही इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर जर नसेल तुम्ही इथे know your status registration number अशा प्रकारे तुम्ही इथं क्लिक करून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता. हे बघा, इथे जर क्लिक केलं रजिस्ट्रेशन नंबर बघण्यासाठी तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर विचारेल, हे इथं टाकून घ्यायचं आहे. कॅपचा फिलअप करून टाकायचं आहे. कॅपचा टाकल्यानंतर गेटवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या एक मोबाईल नंबर जो रजिस्ट्रेशन केलेला आहे आधारला त्याच्यावर तुमचा एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकल्यानंतर तुमचं पी एम किसानचा फॉर्म ओपन होईल. त्याच्यानंतर तुमचा इथं रजिस्ट्रेशन नंबर तो दिसेल, तो रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर इथं व्यवस्थित तो टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्वात अगोदर व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.